खूप साऱ्या गैरसमजातला अजून एक मोठा गैरसमज म्हणजे आपण जे बेड करतो त्या बेडमध्ये जी जागा असते त्यामध्ये काहीही वस्तू ठेवू नये किंवा बेड खाली वस्तू ठेवण्यासाठी जागाच करू नये असं काही मंडळींचं म्हणणं आहे. परंतु हा नियम जुन्या vastushastra चा आहे. आता आपण फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, त्यामुळे आपल्याकडे जागा कमी असते स्टोरेजला, म्हणून तुम्ही बेडच्या खाली स्टोरेज करत असाल तर हरकत नाही. त्याच्यामध्ये मात्र विनाकारण गचपण किंवा अडगळ ठेवू नका, बेडरूमशी संबंधित वस्तू ठेवा. आता ही गोष्ट अशी का, तर पूर्वीच्या काळी जमिनीवर घरं असायची, जंगलं होती, शेती होती किंवा हिरवळ असायची, त्यामुळे घरामध्ये साप, विंचू अशा गोष्टी येत आणि त्या सांदी कोपऱ्यात जाऊन बसत. मग त्यांच्यासाठी अशा प्रकारची जागा हे वरदान ठरेल आणि माणसाला त्यांच्यापासून धोका होईल, म्हणून साप, विंचू किंवा अशा प्रकारच्या सरपट्ट्या जनावरांना बसायला जागा मिळू नये म्हणून ती जी कॉट असते किंवा बेड असतो त्याच्या खाली काही ठेवू नये, ते मोकळं असावं असा नियम होता, पण तो जुन्या vastushastra चा.